Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, पेट्रोल पंप दरोडेखोरांच्या टोळीचा पर्दाफाश. सिन्नर आणि घोटी परिसरातील पेट्रोल पंपावर दरोडे टाकणाऱ्या पाच जणांच्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी पाच लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपींनी नाशिक व आसपासच्या भागात अनेक लुटमारी केल्याची कबुली दिली आहे. सोळा आणि सव्वीस फेब्रुवारी रोजी सिन्नर व घोटी येथील पेट्रोल पंपावर चार अज्ञात दरोडेखोरांनी तलवारी व लाठ्यांचा धाक दाखवून रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे जबाब आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. तपासादरम्यान माडसांगवी, जिल्हा नाशिक येथून अमोल शरद माडी वय पंचवीस, संदीप बाळू खांदवे वय पंचवीस, महेश अंकुश ससाणे उर्फ सोनू वय एकोणवीस, रवींद्र शंकर इंगळे वय तेवीस आणि एक अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव परिसरातील पेट्रोल पंपावर दरोडे टाकल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींकडून लाल रंगाची ह्युंदाई I वीस कार एम एच शून्य तीन बी डब्ल्यू शून्य पाच त्रे त्रेचाळीस, एक चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल, तलवार, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेले साहित्य जप्त केले आहेत. तसेच आरोपी अमोल माडी याने चांदोरी येथून तालुका निफाड येथून दुचाकी चोरी केल्याचे उघड झाले. आरोपी संदीप खान संदीप खांदवे व अमोल माळी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात यापूर्वी आडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक करण्यात येत आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.